कुठलंही काम करताना निश्चितपणाने आता 3 मंत्री पण 4 मंत्री आहे, पण तुम्हाला असं वाटतही नसेल, पण तुम्ही पण कलाकार आहे, जसा माणूस येतो तसं बोलता बरोबर. म्हणजे बरं का, जामनेर आले तर जामनेर सारखं, जंक्शन भुसावळ आलं तर भुसावळ सारखं, मी मध्ये बसलाय एरंडोली करणारा. म्हणजे असो, म्हणजे ते पण साधन आहे ना. म्हणजे आम्ही जसं सगळ्या पक्षांना सांभाळतो, म्हणजे ते गिरीश भाऊंना बरं जमतं, ते आम्हाला काही जमत नाही. जसं आम्ही सगळ्यांना सांभाळतो खाली, तसं अधिकाऱ्यांची जबाबदारी असते. ते पूर्ण चांगलं काम जिल्हाधिकारी महोदय करत असतात, ते चेहऱ्यावरून ओळखतात. आज भाऊ नाराज ठीक आहे. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की लोकांमध्ये असलेला टच, म्हणजे जिथं एखादी महिला रस्त्यावर प्रसूती होते तिथे आपला जिल्हाधिकारी बातमी आल्यावर 2 तासात पोहोचतो. याच्यावरती आपल्याला काय पाहिजे? म्हणजे आपल्या जागेवर उत्तर देतात. मी तर नव्हतो त्या दिवशी, मी मला वाटतं मुंबईत होतो, गिरीश भाऊ पण मुंबईत होते. आणि त्या दिवशी तुम्ही काय ते ताई आहेत त्या प्रतिभा, त्या अध्यक्ष आहेत, ते आदिवासींचं काम करतात, प्रतिभाताई पाटील यांच्याशी बोलताना टीव्हीवर चालू होतं, ते मी पाहिलं.
शिंदे शिंदे.
आपली बी कॉलर टाईट झाली ना, म्हणजे ठीक आहे ना, घटना घडली घडली आहे, पण तिथे आम्ही प्रशासन म्हणून पोहोचलो अशा ठिकाणी की तिथे पायी जावं लागलं. आपण पण होतात, मला वाटतं सीओ मॅडम पण होतात. म्हणजे आमचे दोघं जे प्रमुख पदाधिकारी अधिकारी आहेत ते तिथपर्यंत पोहोचले. सांगायचा अर्थ असा आहे की याच्यामुळे सुद्धा नुसतं कागदावरच आपण काम करतो असं नाही आहे, प्रॅक्टिकली आपण काम करतोय. जिथे घटना घडते तिथे आपण 2 तासात, 1 तासात, अर्ध्या तासात पोहोचतोय. त्यामुळे आम्ही पण बिनधास्त आहे. आणि मला तरी असं वाटतं की पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं हे काम करत असल्यामुळे कोणाला पदकं मिळतात, कोणाला बक्षिसं मिळतात. मला तरी असं वाटतं की गरिबाची काम केल्याची पदकच तुम्हाला सगळ्यांना आज मिळालेली आहे. आज या जळगाव जिल्ह्यामध्ये नो पेंडन्सी आहे, काहीच नाही आहे. म्हणजे डिपार्टमेंटमध्ये ज्याप्रमाणे आम्ही जातो, आमच्या संध्याकाळपर्यंत मी आमच्या मंत्रालयात बसलो तर मला असं करमत नाही की एक पण फाईल शिल्लक नको राहायला, चला जाऊ द्या वापस, सकाळी काम नको, सकाळी फ्रेश नवा माल काय आलाय चला आणा काम आणा, पटकन जाऊ द्या. याच्याने काय असते, पेंडन्सी ठेवली तर आपलंच डोक्याला ताप होतो. पण आपल्या जिल्ह्यामध्ये तेच आहे की बऱ्यापैकी कामांमध्ये दिरंगाई होत नाही, त्याच्यामुळे काम होतं. आदरणीय कलेक्टर महोदयांचं, आयुष प्रसादजींचं मी खूप खूप अभिनंदन करतो की ते दरवर्षी चांगल्या अधिकाऱ्यांचा, चांगलं काम करणाऱ्यांचाही सत्कार करत असतात. हे बघा, या सत्कारामध्येच मोठी ताकद आहे. मी आज हे व्यासपीठावर बोलतोय तर फक्त सत्कारामुळे बोलतोय. ज्यावेळेस मी जवळपास 10वीमध्ये होतो, 10वीमध्ये मी जेमतेम मार्क मला मिळाले होते. एका नाटकाच्या स्पर्धेत मी भाग घेतला आणि नंतर ज्यावेळेस मी पुढे जायला लागलो तर आमच्या सरांनी मला जिल्ह्यावर नेलं, राज्यावर नेलं आणि तिथे जे बक्षिसं मिळत गेले. पहिलं बक्षीस मला मिळालं होतं लोकमान्य टिळकांचं भाषणाचं, स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सांगणारे लोकमान्य टिळक अजूनही पाठ आहे, मास्तरनी पाठ केलं होतं ना ते.
त्यामुळे ते बक्षीस जे मिळालं त्याच्यानंतर मला वाटायला लागलं की येस आपण चांगलं बोलू शकतो, चांगलं व्यासपीठावर जाऊ शकतो, चांगलं हे करू शकतो आणि आमच्या धंद्यात तेच चालते, बरोबर आहे की नाही? म्हणजे गिरीश भाऊ कसं बोलतात टीव्हीवर पाहताय आपण सध्या, म्हणजे आजचे हिरो ते ते पिक्चर मधले चेहऱ्याने पण हिरो आहे तसे, आमच्यासारखे नाही तुम्ही काळे बेंद्रे दाढीवाले, तो विषय सोडा. पण सध्या तुमचंच चाललंय दुकान, आम्ही लांबूनच पाहतो, बरं चाललंय ते चाललंय. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की निश्चितपणाने ते हे खेळीमेळीतच भाषणे झाली पाहिजे, खेळीमेळीतच कार्यक्रम झाला नाही तर सारखे बसले म्हणजे श्रद्धांजली अर्पण केल्यासारखे कोणी बसायला नको ना. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की या माध्यमातून जे बक्षिसं त्या काळामध्ये मिळाले त्याच्या भरोशावरच आपण राजकारणामध्ये सक्सेस होऊ शकलो. आणि काही गुण कमी असले तरी राजकारणामध्ये जी गुणं लागतात त्या काळामध्ये ते फायद्याचे मला पडले, कारण की आम्ही अपोजिशनमध्ये आयुष्य घातलं, जवळपास 70% आयुष्य तर अपोजिशनमध्ये घातलं. मोर्चे काढणे, शिंगाडा मोर्चा काढणे, गाड्या अडवणे, गाड्या तोडणे हा धंदा होता आमचा. आता जेमतेम आलं तर यांच्या पार्टनरशिपमध्ये हे बी कुठे गुवाहाटी घेऊन जाता, कुठे फिरवता, काय करता, ठीक आहे, हा महसूलचा विषय नाही आहे, विनाकारण गैरसमज करू नका.